Hello hi, welcome back to my YouTube channel. तर हे अतिराला पण आपल्याला बोलायचं आहे, चल बोलून दाखव.
Hello hi, well welcome to my back channel. आता मी काय?
<laughs> तर मी तुम्हाला सांगते, आज आम्ही खूप जास्त खुश आहोत, अतिरासुद्धा आणि अतिराचा बाबासुद्धा, कारण आपण एक दीड ते दोन महिन्यापासून एका आपल्या फॅमिली मेंबरची वाट बघतो आणि फायनली ते मेंबर आज आपल्या घरी येणार आहे. तर खूप जास्त एक्साइटमेंटमध्ये आम्ही दोघंही तिघंही आहोत आणि घरचे फॅमिलीसुद्धा. आता वाजले तीन साडेतीन झालेत आणि अतिराचे काका काकी अजून तरी आलेले नाही आहेत, कॉल पण लागत नाही आहे. तर मग मी तिला आता अर्धा तासासाठी झोपवते, कारण नाहीतर मग ती उठल्यानंतर खूप बडबड आणि चिडचिड चिडचिड चालू असते तिची. तर थोडीशी झोपली की खूप असे फ्रेश मूडमध्ये असते. तर थोडंसं अर्धा पाऊण तास मी तिला झोपवते, तोपर्यंत आलेच तर मी उठवेन, नाही आले तर तेवढी तिची झोपसुद्धा होईल. भेटूयात, ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा, त्याशिवाय तुम्हाला काही कळणार नाही मी नक्की कशाबद्दल बोलते. तयारी तर सगळी झालेली आहे, जेवण आमचं झालेलंच आहे, बाकीची माझी तयारीसुद्धा झालेली आहे, फक्त आम्ही त्यांची वाट बघतो. ठीक आहे ठीक आहे, चल चार वाजायला आले.
नाही.
नाही नाही, चल झोप चल.
नाही.
सोनू चार वाजायला आले, अर्धा तास तरी झोप. मी काका काकी आले की उठवते तुला.
नाही.
चल चल झोपूया चल. कुठलं गाणं म्हणू? गाणं कुठलं बोलू?
ॲबिटी.
रॅबिटचं कुठलं गाणं? ही बघा मुलगी, मी एवढं झोपवण्याचा प्रयत्न करते पण अजिबात झोपत नाही आहे. तिला फक्त काकी हवी आहे. हां, तर मला वाटते ट्रॅफिक वगैरे भेटलं असेल, कारण शिमगा झाला आणि सगळे लोक आता सुट्टी संपल्यावर मुंबईला जात आहेत, त्यामुळे कदाचित ट्रॅफिक असेल. तर तोपर्यंत मी झोपवते तिला, नाही झोपली तर दोन फटके देणार आहे मी. अरे बापरे, आमच्या बाळाची झोप झालेली आहे. अजून काकी तुझी आली नाही पिल्लू? आता झोपले आहे मस्त, एक दीड तास झोपले आहे, पण अजून तिची काकी आलेली नाही आहे. तर काकींना तर दापोली जायला सांगितलंय फ्लावर्स आणायला. येते तू? येतेस तू? येतेस का? मी आणि डॅडू जाऊ, तू थांबशील आजीसोबत? तिला पण यायचंय. तर आम्ही आता पटापट तयार होतो. मी काय तयारच आहे, पिल्लूला थोडं चेंज करते आणि मग जातो दापोलीमध्ये. काही वस्तू आणायच्या आहेत. उद्या आमच्या बाळाला पुरणपोळी खायची आहे, कालच करायची होती पण तब्येत ठीक नसल्यामुळे आम्ही ते बनवलं नाही. तर उद्या म्हटलं बनवूया. तिची काकी पण येते आणि माझ्यापेक्षा तिची काकी खूप छान पुरणपोळी करते. ए कुठे जातेस ग? ह्या मुलीला आमच्या धुळीची एलर्जी आहे म्हणून आम्ही मास्क लावतो तिला गाडीमध्ये पण आणि बाहेर पण. गाडी जरा बाहेरून आली त्यामुळे खूप घाण होती, म्हटलं मास्क लाव कारण तिला लगेच सर्दी किंवा खोकला होतो. तर आम्ही चाललो आता दापोलीमध्ये.
मग कच्चे नाही खेळतात.
नाही, कच्चीच आहेत बेटा, त्याने त्रास होऊ शकतो तुम्हाला.
नाही, मला भूक लागल्या.
I know भूक लागली. आपण बिस्किट घेऊया.
सगळी कच्ची आहे, उद्या होतील पिकायला.
नको तिला आता खायला हवी, नको घेऊच. हे बघ बाळू, खूप जास्त पिकलेत, खाशील का तू?
कच्ची आहे,
शी काय हे पिकले आहेत, जास्त पिकले आहेत.
चिकट चिकट आहे, चिकट चिकट.
एक मिनिट, मी धुवून देते तुला. थांब, डॅडू पाणी आणायला गेलाय. काही न खाता निघाली होती, त्यामुळे मॅडमना आता भूक लागली आहे. आणि जिथे बघत होतो तिथे केळी खूप कच्ची होती, त्यामुळे ही पिकी केळी भेटली आहे. आणि छान आहेत ना बाळू, गोड आहेत ना? अहो इकडे आत जायचंय, आतमध्ये. इथे बसलात का मला ठेवून? हा, केळ्यावर पाणी दिलं तिला.
हो, डॉक्टर आहे, डॉक्टर मॅडम आल्या माझ्या तिनेच मागितलं,
सोनू नाही प्यायचं, पोटात दुखतं माहितीये ना.
तिला बोललो
चल आतमध्ये.
मम्मा,
एक गोट प्याला.
हा
मला मला पाणी नाही आणलं तू.
पाणी,
पाणी
हा ठीक आहे, चलो. घेतलेलं सगळं सामान मी घेतलं, मी काही तुम्हाला दाखवलं नाहीये कारण तुम्हाला कळेल की ते सामान कसलं आहे, म्हणून मी काहीही दाखवलं नाहीये तुम्हाला. तर आता तिचं झालंय घेऊन, आता ह्या मॅडमचं राहिलंय. तुला काय काय घ्यायचं आपल्या बाजारमध्ये?
मम्मा, ते ना पाठीमागे हत्ती होता.
हा बोल ना. अरे बापरे, मग तू घाबरलास?
अबे इथं आहे. हा कोण आहे? अम्मा आहे.
बफेलो आहे इकडे.
आणि हत्ती कुठे?
तर जातो आता आपल्या बाजारमध्ये आणि मॅडमना काय हवंय ते घेऊन देते मी. चलो चलो चलो.
किंडर जाय, किंडर जाय.
किंडर जॉय तर बिलकुल नाही, बिलकुल.
बारू मी तुला
आणि आता माझं लक्ष गेलं ह्या मुलीकडे, तर हे काय घातलंय जरा बघू दे मला. हे बघा काय घालून आली आहे. हे काय आहे?
काय बाबू?
अगं गेली पण ती. इकडे आली की तिला सगळं बघायला भेटतं ना, काय आहे काय नाही, सगळं तिच्या हाताने घेता येतो खाऊ, त्यामुळे इकडे यायला ती खूप खुश असते.
जाऊया.
पाय सरकेला आणि पडायला होईल. ये पटापट, ये चल पटापट.
एक आले मी.
तर घेतो आम्ही आता सामान आमचं. काय घेतेस मला बघू दे. हॉट चॉकलेट आहे ते, लहान मुलांनी काही घ्यायचं नसतं ते.
काय नाही.
अरे बापरे. से thank you, तुला thank you म्हण. हेल्प केली ना तुला त्याने, thank you बोलायचं. काय घेणार आहेस लवकर बघा, टाइमपास करू नको, डॅडू वाट बघतोय.
ते घेतलंयस ना?
कधी
पुढे बघ, पुढे बघ.
हे
आंबट काही घ्यायचं नाही.
हे हे नको.
ठीक आहे, पेपर गोळी घे हवी असेल तर, पण त्याने पण त्रास होतो हा सोनू. दोन कोणी सांगितलं तुला? एक घे, एक एक एक.
हे आणि हे या वाला
वेट, ही ही वाली घे.
ही वाली
हम्म. ती छान आहे बेबीवाली. मग तू दोन मागितलेस तरी मम्मा देऊ शकते दोन. आणि हा मोठ्यावाला नको.
हे पण चांगली असते आधी.
नाही नाही, तो पण तिकडे आहे स्पंजवाला, तिकडे तिकडे तिकडे.
बघ या
मॅडम ना असं छोटासा स्पंज हवाय. हा घेऊया कलर
या कोणता कलर?
पर्पल.
सगळे कलर आहेत.
हा
आपण हा घेतलेला ना, आपल्या घरी ह्याच कलर आहे.
हो, पण आता तुला कुठला कलर हवाय? हा घेऊ पर्पल?
या कोण हा घे.
हा हा घेते ना.
हा या घे ना.
पिंक हवाय?
हा
ओके चलो let's go.
हे काय आहे?
चाकू येतो.
<laughs>
चलो चलो. तुला पाहिजे त्या गोष्टी या मॅडमनी घेतले. आता काय घेतेस? हा मम्माला कॉफी.
हा चल कॉफी घेऊया.
ही नको आहे, ही नको आहे, ही नको आहे, ही नको, दुसरी घेते ना.
हे हे बघ ही ही चांगली आहे.
हा ठीक. तुला हेल्प करतोय तो. ते हाय हाय, तू हाय कर त्याला.
नाही ते वरचं हे
बिचारा तो मगापासून तिला हेल्प करतोय. काय झालं बेटा, नको घेऊ दे का?
हे सगळं तिखट असतं.
इकडे कमी आहे, कमी आहे.
ऑरेंज
काय असतं तिखट असतं, मग तिला नको घेऊ दे. नेहमीप्रमाणे मॅडम इकडूनच चालले. मी का तिकडून जाऊ?
हे बरं ते ना.
आम्ही जातोय हा, दोघं पण जातोय. तू थांब इथेच. ये इकडून ये. जातोय आता घरी आम्ही. ये लवकर. कुठे गाडी लावले डॅडूने? कुठे आहेस कुठे तू? बघा पायामध्ये घातलेलं. हे काय घातलंयस काय? पण काय घातलंयस हे पायामध्ये? जा दरवाजा उघड, ही बाई, ही गाडी आहे आपली. जा जा जा.
मी बघते, तू नको येऊ.
हा, मी नाहीच आहेत, मी जाते माझ्या पप्पांकडे.
जा तू नको येऊ.
हम्म
एवढीशी जागा.
बंद कर ना बाळू, मग त्रास होईल हवेने. सोनू सोनू चल बंद कर, बंद कर, चल नाटक करू नकोस, एसी चालू आहे. जेवढं घ्यायचं होतं तेवढं आमचं घेऊन झालंय. आता फक्त आम्ही त्यांची वाट बघतोय आणि ही मुलगी कंटाळली आहे, पण तरी तिची काकी आलेली नाहीये अजून. तर आता फक्त संध्याकाळचे जेवण आणि त्यांची वाट बघतोय आम्ही.
अरे का
काय झालं?
पुढे बघा, भारी होते.
कपडे तुम्ही घेणार आहात मला?
हो, लेडीज लेडीज कपडे काय एक नंबर होते यार.
चला चला फिरवा गाडी.
साड्या बिड्या
असं जाता जाता यांना एका दुकानामधले कपडे आवडले, त्यांना बोलते फिरवा आता गाडी, फिरवत नाहीये, फिरवा गाडी.
मला बघून यायला असं वाटतं एक नंबर आहे.
तो जातोय. खरंच घेणार आहात तुम्ही मला कपडे?
हो खरंच, तुम्ही आज बघून ते उद्या घेऊन या.
आमचं असं होतं, हे ना मला गिफ्ट घेत नाही कारण त्यांची चॉईस त्यांची चॉईस नाही, माझी चॉईस त्यांच्यापेक्षा छान आहे, त्यामुळे मी त्यांच्या चॉईसने नाही घेत आणि ते मुळात घेतच नाही. आम्ही कुठल्या दुकानात गेलो आणि मला काही आवडलं तर आवडलं असेल तर घे असं असतं त्यांचं. त्यामुळे गिफ्ट सरप्राईज असे नाही भेटलेत मला. तर आता त्यांना येता येता एका रस्त्यामध्ये दुकान दिसलं आणि त्या दुकानात छान कपडे लावलेत असं त्यांनी बघितलं, मी काय पाहिलं नाही. तर आता पटकन जाऊन बघून येतो, आवडलं तर घेईन पटकन. विंडो बंद करणं सर्दीसारखं वाटायला लागलं. अच्छा, इथे देविका कलेक्शन, तर साड्या वगैरे आहेत, बघायला काय हरकत नाही.
एक नंबर आहे.
तुम्ही घेणार आहात का मला?
बघून ते हम्म.
बघूयात, चला तर जातो आता, बघून येतो. बघायला काय हरकत आहे, आवडली तर घ्यायचं, आवडली तर घ्यायचं, मला तर सगळंच आवडणार आहे.
ते बघ ती बाजू.
घेऊयात ना?
आता पण चांगली भेटते.
डिश वगैरे सगळं
ते पण भेट भेटत दुकानात.
ओके, तर मी आता पटकन जाऊन बघून येते.
मी पण.
हम्म, ये. ही बघताय, मला हीच साडी आवडली आहे. बघूयात आहो काय बोलताय.
घे.
बघताय आतमध्ये. काय झालं चल
ही पण साडी छान आहे.
ना, मला ती पिंकवाली छान वाटली.
ही पण छान आहे.
आणि कॉटन मध्ये पण दाखव आणि कॉटन मध्ये डेली असे घालण्यासाठी असतील तर दाखव. पण कलेक्शन आहे.
हो, पर्स.
बाळू काय बघताय? ह्या कॉटन मध्ये आहेत का?
कॉटन आहे.
तर वाटते छान मला, बघूयात.
मम्मा, ही पोरीस पण बघ.
कुठे तुला हवी आहे?
ही. हम्म.
खूप सुंदर आणि मला जास्त आवडली, पण तिची प्राइस खूप होती आणि आम्ही कॅश पण नव्हते नेलेले आणि माझ्याकडे जीपेला पण तेवढे पैसे नव्हते.
थांब
सो मी नेक्स्ट टाइम नक्की घेणार, कारण तो कलर पण मला खूप जास्त आवडला आणि सुंदरच वाटत होती.
थांब.
आलोय घरी आणि आता पटापट जेवणाचं आटपून घेते आणि भेटूया थोड्या वेळात. आता माझी सगळी कामं आटपलेत आणि अजून अथिराची काका काकी आलेत नाहीये आणि ती वाट बघते. इथे सगळं झाली आहे फ्रेश वगैरे, नाईट सूट घातलाय आणि वाट बघते ती. तर मला असं वाटतं की हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया, कारण ब्लॉग खूप मोठा होईल आणि सरप्राईज मी उद्याच्या ब्लॉगमध्येच मी दाखवते तुम्हाला. सरप्राईज काय आहे ते तुम्हाला त्याच ब्लॉगमध्ये कळेल, त्यामुळे मी काही सांगत नाही. आणि मॅडम कंटाळलेत आमच्या वाट बघून बघून. चल बाय कर.
बाय.
चलो बाय बाय.